चला आपण तूप काढायची इझी पद्धत पाहणार आणि ते पण हात न भरता आपल्याला, कारण हाताला लागतं, खूप भांडी अशी पडतात, तीही नाही पाडायची. तर अशी ही पद्धत पाहणार. त्याचबरोबर आपण पाहणार आज रांगोळी. आज सोमवार आहे तर दारासमोरची रांगोळी इथे मी हळदीचं लेपन देऊन कशी काढली होती आणि हाताच्या साहाय्याने खूप इझी अशी तुम्ही काढू शकता झटपट. आपल्याला काही कोणता साचा वगैरे वापरायचं नाही, इतकी मस्त अशी रांगोळी. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी मनस्वी, माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. जय महाराष्ट्र सगळ्यांसाठी. आता चला रांगोळीला सुरुवात करूया. इथे सकाळचं उठल्यानंतर आपलं जे कामं चालू होतात ते, तर त्याचबरोबर आधी मी केलं होतं हळदीचं लेपन घालून घेतलं होतं आणि उंबराला हळदी कुंकूचं आपली पूजा करून घेतली. त्याचबरोबर नंतर मी काढली होती, जवळ वाळतं ना त्यावेळेला रांगोळी घातली ना की मस्त अशी रांगोळी बसते. पण काही वेळेला माझ्या इथं काही काही ठिकाणी ना हे वाढलं नव्हतं हळदीचं लेपन, कारण घाई पण असते, आपल्याला पुढची कामं पण असतात. त्यामुळे मी खूप वेळ असं ते हळदीचं लेपन घालून ते वाळतंय का वाळतंय का तेवढी वाट नाही पाहू शकत ना आपण. तर ह्या हाताच्या साहाय्याने फक्त आपण ते चिमूट जे असते बोटाची, दोन बोटांमधले, त्या बोटांमध्येच आपण रांगोळी पकडून पकडून अशी फिरवायची. एकदा करायला गेलात ना तर ती इझी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की अशी ट्राय करा. मी कधीही त्या दोन बोटांनीच रांगोळी घालते. बघा त्या दोन बोटं आहेत, त्या बोटांमध्येच रांगोळी आहे आणि त्या बोटांनीच अशी साधी सिंपल रांगोळी आपण हळदीच्या लेपनवरती रांगोळी घातली ना खूप मस्त अशी रांगोळी वाटते. तुम्ही या पद्धतीने दारामध्ये किंवा आपण जे म्हणतो ना बाजू असते आपले दाराच्या साईडने वगैरे, तर तिथेही तुम्ही रांगोळी काढू शकता. इतकी सुंदर वाटते, तुम्हीही काढा आणि काढायला सोपी आहे, तशी दिसायला पण मस्त आहे. पहा किती मस्त दिसते. आता मी हळदीच्या लेपनवरती काढले त्यामुळे कशी उठाव दिसणार नाही, कारण ते वाळलं नव्हतं. वाळलेल्या ठिकाणी जेवढी उठाव दिसते ना तशी जे ओलं होतं तिथं ती भिजून जात होती. त्यामुळं तेवढाही वेळ नव्हता माझ्याकडं की ते वाळलंच तवसर. आणि आज मुलांची शाळा चालू झाली होती मुलीची, त्यामुळं कसं आपली सगळी घाईच असते. ह्या पद्धतीने मी करून घेतलं आणि जिथे आपल्याला जसं एक एक साईडला असं डॉट मारून घेतलं व्हाईट कलरचे, तुम्ही तुमच्याकडे जे कलर असतील तुम्हाला जे कलर वापरायचे त्या कलरमध्येही तुम्ही रांगोळी घालू शकता, असं नाही की व्हाईट कलरमध्येच घालायचे. तर या पद्धतीने इथे रांगोळी आणि तुम्हाला कोणता कलर वाटेल तो तुम्ही इथे वापरू शकता. तर खूप सुंदर अशी रांगोळी दिसते दिसायला. हळदीच्या लेपन ज्यावेळेला करतो ना तेव्हा नक्की अशी रांगोळी घालत जा. हळदीच्या लेपनावर व्हाईट रांगोळी खूप मस्त वाटते कलरपेक्षा. ज्यावेळेला आपण हळदीचं लेपन नाही करत ना तेव्हा तुम्ही कलरची रांगोळी वापरलीत ना तर खूप ती मस्त वाटते. तर अशीही तर मी पहिला आहे ना येलो कलर टाकून बघितला, माझ्या लक्षात नाही आलं की मी हळदीच्या लेपनवरती करते, तर ते दिसलं नाही म्हणून मी ग्रीन कलर हाताला होता तर तो घेतला होता, कारण शिवांश बसला होता तिथेच माझ्या इथं, हे कलर काढ ते कलर काढ बाहेर म्हटले, जे हाताला येईल त्याच्याने काढत होते मी. मग म्हटले त्यांनी ते ओपन केले होते कलर, मग घेऊन मी म्हटले चला आता करते, त्याच्यातल्या त्यात दाखवते. तर इथे मी जे आपली पेनाची पेन्सिल असते काळी आपण रिपील म्हणतो, तर त्याच्यानेच इथे आपल्याला फूल सजवून घ्यायचे आहेत मस्त असे. तुम्हाला हे मी व्हाईट आणि ग्रीन कलर वापरला, हिरवा कलर, तर तुम्ही त्याच्या बदली ना कोणताही कलर वेगळा वापरू शकता. तर तो कलर खूप उठाव असा दिसतो इथे. तर या पद्धतीने तुम्ही हे असं मस्त असे ते कलरफुल आपलं पानाचे टाईप करू शकता. तर खूप दिसायला पण काढायला सोपी आणि झटपट होते. आपल्याला कामाला वगैरे जायचं असतं तर अशी पूजेच्या वेळेला झटपट आपण एखाद्या पूजा मांडली असेल तर पूजेसमोर अशी काढून पटकन इझिली जाऊ शकतो असं बाहेर. तर तुम्हाला रांगोळी कशी वाटली तीही सांगा. तर व्हिडिओ नक्की तुम्हाला युजफुल वाटला तर नक्की तुम्ही पहा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. तर हा शिवांश कसा बरणे घेऊन घेऊन देतोय मला एक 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 एक. आणि हे असं झालेलं आहे माझं. त्यानंतर मी घेतलेलं आहे संध्याकाळचं तूप करायला. तर म्हटले तर मी इथं झटपट असं तूप कसं काढते, कारण मिक्सरचं भांडं म्हटलं मिक्सरच्या भांड्यामध्ये तरी खूप असं मिक्सरच्या भांड्याला पण राहतं आणि सगळ्या भांडी व आपले तेलकट होत राहतात, तेवढी घासायला काढायला होतात. तर मी कशी करते तर अशी दोन्ही हाताने अजिबात मी हलवत बसत नाही. इझी पद्धत आहे आपली की याच्यामध्ये फक्त आपल्याला ती साई आपण साठवलेली घ्यायची आणि वन साईड अशा हलवत राहायचं. थोडा वेळ दोन मिनटंही लागत नाही आपल्याला, एखाद्या मिनटामध्ये हे लोणी तयार व्हायला सुरुवात होते. तर असंही. आणि मग पहिली जे साई आहे ना त्यात पाणी वापरायचं नाही, फक्त आपल्याला मिक्स करत राहायचं थोडा वेळ आणि मग हे हलकं हलकं पाणी घालायचं, मग ते सुट्टं व्हायला सुरुवात होते. तर असंही पाणी घालू घालून ना मी मस्त असं आपलं लोणी काढून घेते. बघा किती इझी पद्धत आहे, तुम्ही करून पहा. व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. तुम्ही व्हिडिओ कुठून पाहताय ते पण सांगा आणि नक्की एक व्हिडिओला लाईक करत जा आणि असेच तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. तर या पद्धतीने मी नक्की करत असते, तुम्हीही करून पहा आणि नक्की व्हिडिओत मी जे सांगितलं ते तुम्ही ट्राय करा आणि मग व्हिडिओला कमेंट करा. तर खूप छान वाटतं तुम्ही व्हिडिओ पाहिल्यानंतर.
पहा किती वेळात आपला लोणी म्हणजे आहे ना, आपल्याला काही त्रास घ्यायची गरज नाही. फक्त रुईने पाणी घालायच्या आधीच आपल्याला इथं लोणी हलवून घ्यायचे, जी साई आपण साठवलेली असते ती. तर या पद्धतीने फक्त मी आता तुम्ही पाहिलं तर असं फक्त घाटून घेतली होती पहिली. जसं आपण थोडा वेळ घोटतो ना तसं घोटायचं, पण पाण्याचा एकही थेंब वापरायचं नाही. आणि मग मस्त असं आपला लोणी मिळून येतो. मग थोडंसं पाणी घालायचं, पुन्हा हलवायचं, थोडं पाणी घालायचं, पुन्हा हलवायचं. या पद्धतीने आपण हे लोणी आता काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, थोडंसं पाणी घालायचं आहे या पद्धतीने बघा. आणि आता हे आपल्या एका दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचे. कुठंही तुम्हाला हे दिसणार नाही की लोणी बनलेला नाही, मस्त असा तयार झालेला आहे. पातेलं दिसत नाही. तर काय होतं, हाताने काढायचं म्हटलं ना सगळ्या हाताला लागतं. तर ही ट्रिक छान आहे, चमच्याने काढायचं. आता मी कधीच लोणी जो आहे ना रुईनेच काढते, मिक्सरमध्ये वगैरे नाही काढत. मिक्सरमध्ये पण ही एक ट्रिक छान आहे. फक्त घ्यायचं एखादं रुई आपल्याकडे असते ते असं फक्त एक साईड तुम्हाला मी दाखवलं, एवढ्या वेळात सोपं आणि साधा असं आपला हे लोणी निघून तयार होतो. आता आपल्याला हे चमच्यानं अलग करायला थोडंसं वेळ लागतं, नाहीतर 1 ते 2 मिनिटामध्ये आपला लोणी आहे ना असा मस्तपैकी तयार होऊन येतो. इतकी अशी इझी आपली ही पद्धत आहे. तर नक्की तुम्ही पहा किती वेळात आणि कसं आपल्याला न त्रास घेता न आपल्याला लाईट जाता हे निघून आलेलं आहे. ते मी पूर्ण काढून घेते बेलं. पहा किती सुंदर असं आपलं लोणी निघून गेलेलं आहे. आणि हे आता राहिलेलं आहे पाणी जे आपण घेतलं होतं ते. तर हे आपलं एवढं लोणी आलेलं आहे. हे डबाभर मी साई साठवली होती, ज्या डब्यामध्ये पाणी दिसतोय त्याच डब्यावर इथे साई होती. तर फक्त मी ती चमच्याने इथे फेटून घेतली मस्तपैकी आणि या पद्धतीने लोणी आपला तयार आहे. हे चमच्याने मी 1-2 वेळा आता हे पाण्यातून मस्तपैकी याच्यातून जे पाणी आहे ना पांढरं ते निघून जास्त तर आपल्याला पाण्याने धुवून घ्यायचं. ते मी धुवून घेते पहिलं.
हे पहा किती सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की या पद्धतीने लोणी काढून पहा. आता काय होतं, अशी मुलं खातात पराठ्याबरोबर, त्यामुळे मी थोडंसं काढून ठेवते लोणी त्यांना त्यांना आवडतं खूप, साखर घालून लोणी असंच खातात मुलं दोन्ही पण, पराठा असेल ना तर हे काढून ठेवायचं. मुलांना थालीपीठ वगैरे काही दिलं ना तर नक्की द्या तुम्ही पण असं मुलांना. हे आपण जे लोणी काढतो ना ते तूप करायच्या आधी थोडंसं काढून ठेवायचं मुलांसाठी, आणि मुलांना थालीपीठ पराठा काही द्या करून, इतकं भारी लागतं ना ते. तुम्ही परतच्या टायमाला करायला मुलांसाठी ठेवून द्या. तर इथलं मी काढते आणि चला आपण 2 ते 3 मिनिटात तुमचं तयार होईल. फक्त माझं एवढं दाखवण्यात टाईम गेलं, नाही तर 2 मिनिटाच्या वर मला इथे कशासाठीच लागलेले नाही आहे. आणि धुवून स्वच्छ घ्यावं लागतं आपल्याला. हे तुम्ही गॅसवरती लावलं आहे, तुम्ही सांगू हे काही दुपटीन तिपटीन होणार नाही आपलं. आपली जेवढी साई आहे ना तेवढंच तूप निघणार आहे, त्याच्यापेक्षा कधीही आपलं तूप जास्तीचं निघत नाही. हा कोण म्हणत असं दुपटीने निघतं, कधीच निघत नाही. तुम्ही जी साई साठवली आहात तिला जेवढं तुपाची क्वांटिटी असेल ना तेवढंच तूप निघणार, त्याच्यापेक्षा जास्त तूप तयार होत नाही. तर हे तूप आपलं जेवढं तयार होईल मी तुम्हाला तेवढं दाखवते. तर चला आता मुलांसाठी काढला आणि हे आता तुपासाठी लावून घेतलेलं आहे. आपलं तूप तयार आहे, तर मी गॅस बंद करून घेते. आणि ही जी बेरी आहे ना त्याच्यात मस्तपैकी असं, आणि इथे मी गरम गरमच काढून घेते, कारण मी त्या स्टीलच्या डब्यामध्ये ठेवते, त्यामुळे मला काही वाटत नाही. ज्याच्यात ठेवलं ना ते बेरी आहे ना ते आपलं तूप जळत बसतं त्याला, त्यामुळे मी इथं तूप असं काढून घेते. आणि ह्या बेरीत ना साखर घालायची, पिठी साखर असो नाहीतर साधी साखर मिक्स करून घ्यायची आता काढून, आणि त्याच्यावर भात म्हणा किंवा असं जे खूप मस्त लागते, तुम्ही खाऊन पहा ही बेरी. तर मी काढते आणि त्याच्यात साखर मिक्स करते. तर हे खातो आमच्याकडे आम्ही असं साखर टाकून, तर तुम्ही पण नक्की याच्यात साखर टाकून खा, भात घालून खा, कारण ते तुपाचंच असतं, त्यामुळे भात घालून खाल्लं तरी टेस्टी लागतं. तुम्ही असंही चमच्याने साखर, पिठी साखर असेल किंवा आपली साधी साखर ते मिक्स करून खा, मस्त लागतं. चला तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय बाय.